निसर्गाचं सामर्थ्य माणसाच्या कल्पनेपलीकडचं असतं. भिंती हलल्या, दरवाजे आपटले आणि काही सेकंदात शहरात गोंधळ माजला. फिलिपाईन्सला बसलेल्या एम सात पूर्णांक चार तीव्रतेच्या शक्तिशाली भूकंपाच्या धक्क्यानं देशातील अनेक भागामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले आणि त्यामुळे परिसरातील इमारती आणि रस्त्यावरील खांब मोठे हेलकावे खाताना आपल्याला दिसतात. जमिनीला मोठा हादरा बसल्यामुळे वस्तू खाली पडल्यात आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्रशासनानं तातडीनं बचाव कार्य सुरू केलेलं आहे. तर नेमकं नुकसान झालेले भाग शोधण्याचं काम आता सध्या सुरू आहे. अपघाताच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. गाडी चालवताना नियमांचं पालन न करणं, गाडी वेगवान चालवणं असे प्रकार घडत आहेत. सध्या तोडफोड, हाणामारी, खून, वाद या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे आणि या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी छोटंसं कारण सुद्धा पुरेसं आहे. अशीच एक घटना घडलेली आहे अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये. जामखेड तालुक्यातील मोहात रेणुका कला केंद्रामध्ये टोळक्यांनी धिंगाणा घातला आणि तोडफोड केली. हातात तलवारी आणि दांडके घेऊन आलेल्या या टोळक्यांनी कला केंद्र तसंच परिसरातील गाड्यांची तोडफोड केली. रात्री दहाच्या सुमारास पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यानं असा उच्छाद मांडला आणि ही सगळी तोडफोडीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. तोडफोड करून दहशत माजवण्याचं कारण मात्र अस्पष्ट आहे. गेल्या तीन दिवसांपूर्वी झालेल्या छेडछाड आणि मारहाण प्रकरणात दाखल गुन्ह्याचा राग मनात धरून केल्याचा हा संशय आहे. या अज्ञात टोळक्याविरोधात जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातारा शहरानजीक असलेल्या गोळीबार मैदान तसंच शाहूनगर परिसरातील शिवप्रेमी कॉलनीमध्ये दररोज बिबट्याचा वावर वाढलाय. त्यामुळे तिथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. किल्ले अजिंक्य ताऱ्यावर गेल्या काही वर्षांपासून बिबट्याचं वास्तव्य आहे आणि त्यामुळे हा बिबट्या अजिंक्यतारा किल्ल्याच्या लगत असलेल्या शाहूनगर तसंच गोळीबार मैदान आणि अन्य काही कॉलन्यांमध्ये सुद्धा संध्याकाळनंतर वावरताना दिसतो. तो रात्रीच्या वेळी भटक्या कुत्र्यांच्या शोधात शाहूनगर परिसरात फिरतो आणि त्यामुळे या भागात फिरणं नागरिकांना आता जिकरीचं झालंय. लवकरात लवकर पिंजरा लावून त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा इथल्या नागरिकांनी वन विभागाला दिलेला आहे. अमेरिकेत ट्रम्प सरकारनं बेकायदा स्थलांतरींविरोधात मोहीम तीव्र केली असं दिसतंय. लाखो रुपये खर्च करून डंकी रूटनं अमेरिका गाठणाऱ्यांवर सरकारच्या कारवाईची टांगती तलवार आहे. वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेच्या इमिग्रेशन अँड कस्टम एन्फोर्समेंट अधिकाऱ्यांनी तीन बेकायदा स्थलांतरितांचा पाठलाग केला आणि त्यांना जेरबंद केलं.